नमस्कार मित्रो, माझं नाव आकाश गुरवकर, स्वागत करत आहे परत एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट अक्कलकोटमधून. तर मित्रांनो, आपली आजच्या दिवसाची दुसरी व्हिडिओ आहे. सो व्हिडिओ केले आहेत पण मोठी होईल म्हणून त्याचे मी दोन पार्ट केले. सो अजून आपल्याला फिरायचे आहेत. मगाशी गेलो होतो आपण एका मठामध्ये, ते पण केले, ते ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल. आणि आत्ता पण आलेले आहेत आणि ते पण आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि अजून परत जायचं, त्यामुळे असे दोन पार्ट गेलेत. तर मित्रांनो, ही पण व्हिडिओ तुम्ही बघा, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आपल्या व्हिडिओ बघत राहा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता आलेत आपण राजेराय मठ. बघा, हा मठाचा पूर्ण परिसर आहे. इथून नाही प्रवेश आतमध्ये यायलाय.
पैसे किती गेले आता गाडीचे बरं. गाडीत पैसे किती आता संपले.
सो चला आतमध्ये जाऊया मठामध्ये. स्वामी राजेराय मठ अक्कलकोट. उंबराचं झाड आहे मोठ्याच्या मोठा. उंबराची झाड बघितली ना की गावची आठवण येते. सो आपल्या पण घरासमोर उंबराचं झाड आहे मोठं, त्याची आठवण येते उंबराचं झाड बघितल्यावरती. किती वेळा खाता रे? मागाशी जेवलात ना? जाईल तिथे खातायत. सके जा खा. तर इकडे पण आहे बघा मित्रांनो, इथे आहे शंकराची पिंडी आहे आणि इकडे वरती बेलाचं झाड आहे, केवढं मोठं आहे बघा. पिंडीच्या मागे बेलाचं झाड. हा पूर्ण परिसर आहे मंदिराचा. इन्स्टा ब्लॉग चालू आहेत.
बस
तर आतमध्ये बघूया मॅडम, आतमध्ये दत्तगुरु दत्तगुरु. समोर ना मंदिराच्या मारुतीचं एक छोटं मंदिर आहे बघा, काम चालू आहे इथं.
झोपला लक्ष कसा. आजीराय महाराज. ती टोटी दिसते का ना पहिल्या काळातले राजे ना, त्यातून ते काहीतरी धुरासारखं ओढायचे, ती आहे. संत ज्ञानेश्वर, त्यानंतर दत्तगुरूचा अवतार स्वामी समर्थ साईबाबा त्यांचा आणि इकडे कुठेतरी आहेत महाराज. इकडे बघा, ह्या त्या साईडची बाजू आहे, लोकवस्ती आहे सर्व. तर मंडळी दर्शन घेऊन झालंय आणि आता जेवायला चाललोय आम्ही. तो काका भेटले होते, एक दुकानवाले काका आहेत, ते आम्हाला घेऊन चालले जेवायला. तिकडे गेले ना तर गर्दी होती, जागा नव्हता जेवायला आणि खूप म्हणजे खूप लाईन लावायला लागत होती.
पुढे बरं भजी भजी करता पुढे.
त्यामुळे ना ते आपले काका घेऊन जातात त्यांच्या घरी की काय माहित नाही, अजून काही बोलले नाही.
काय गोड आहेत?
तो पण तिकडे जेवायला जायचंय आपल्याला. आता मंदिराच्या उजव्या बाजूला आले,
काका घरी आहे.
आता इकडे मंदिर आहे आणि उजव्या बाजूला आले आहेत. वाजले आहेत दुपारचा 1 बरोबर 1 वाजता आपलं 12:30 वाजता दर्शन झालं आणि अर्धा तास आपण प्रसादी घेत होतो आणि आता जेवायला चाललोय.
जेवायला कुठे आला पण जेवायला? जेवायला जेवायला कुठे आला?
मग परत आता फिरू, तो अजून अजून मंदिरं फिरायचे बाकी आहे.
पण तू कुठे जेवायला आलाय? आपण जेवायला कुठे आलोय?
कुठे नाही तर आपल्याला मुंबईसारखं सेम वाटतंय. तर मंडळी गुरु महाराजांच्या मठामध्ये आहेत. बांधकाम पण एकदम लाकडी आहे जुन्या काळातलं. व्हाईटवाले कॉलम आहेत ना, तिथे पाहण्यात येत आहे.
ते पाहिजे कसं.
श्रीपाद दिगंबरा.
त्याच्यावर पाय
जुनं बांधकाम आहे पुरं.
चल पुढे, चल पुढे.
महाराजांचं इथं बिछाण आहे, ही खुर्ची. बाळप्पा स्वामी ना खुर्चीवर बसायचे आणि इकडे त्यांचा झोपण्याची गादी आहे. मंदिराचं बांधकाम बघा कसलं भारी वाटतं एकदम जुन्या काळातलं. तर मंडळी, बाळाप्पा स्वामींचं हे मंदिर आहे आणि त्याच्या पाठी भोजनालय आहे. त्या साईडला तर एक रामाचं मंदिर आहे. रामाचं मंदिर सुद्धा जुन्या काळातलंच आहे. सो त्याचं दर्शन घेऊन तुम्हाला गोमाता दाखवतो. हे आतली बाग आहे, आतील बाग.
नाही बाहेर
हे बघा, इकडे गोमाता आहे राम मंदिरच्या समोर. जेवढी पण ते नावं आहेत ना ते ते दिलेले आहे बघा. हरिप्रिया, विष्णुप्रिया, नंदिनी, रेणुका, सर्व त्यांची नावं दिलेली आहे.
हा, दिलेले आहेत बरोबर. मला काय पण माहिती. विष्णुप्रिया, रेणुका, हरिप्रिया.
तर मंडळी, स्वामींचा महाप्रसाद चालू झालाय, बघताय तुम्ही. इकडे पण लागले आहे, पत्रावळ लावून ठेवले आहेत.
बाळप्पा स्वामींच्या घरातलं हे अन्नछत्र ते नाही.
बाळप्पा स्वामींच्या घरामधलं अन्नछत्र आहे.
सो थोड्या वेळानं आम्ही पण जेवू आता.
म्हणजे जे दर्शन करायला येतात त्यांना जेवायला देतात.
काय बोललास?
तू मला व्हिडिओ असा देतोस कॅमेऱ्याचा, मला एक तर फोबिया आहे कॅमेऱ्याचा. बोलायचंय.
काय बोलू? मस्त वाटलं इथे.
एवढंच?
अजून काय बोलू?
मग कोणाचा अन्न जात आहे? <laughs>
बाळप्पा स्वामी.
बाळप्पा स्वामी
तर थोड्या वेळानं आता आपण पण जेवू. बघा इकडे मस्तपैकी चिंचेच्या झाडाखाली, चिंचेचं मोठं झाड आहे, त्याच्या खाली जेवायचंय मस्तपैकी. तो पण बाळाप्पा स्वामींचा प्रसाद, महाप्रसाद जेवायचा. मस्त वातावरण वाटतंय. तर मंडळी प्रसाद आलाय स्वामींचा. हे बघा सर्वजण आता प्रसाद खातील. तर या जेवायला. ओमनीचा प्रवास बाळप्पा मठाजवळ जायचं आहे आता आपल्याला. किती लांब आहे आता?
एकच आहे इथं, जवळ जवळच आहे.
जवळच आहे. नाही नाही, ओमनी कशी लांब आहे?
आता कुठल्या कुठल्या मंदिराला जाऊन आलो?
ए कुठे कुठे गेले रे आता?
दुबई चाललोय, दुबई दुबई.
अभी बी 5 मिनिटावर आहे ना? दादा सकाळपासून आपल्याला फिरवतोय. आणायला पण स्टेशनला तास होता.
खंडोबा मंदिरात जायचं, दर्ग्यात जायचं, त्या समाधी मंदिर आहे.
कशा कंटाळलास? फिराय भेटलं मग कशा कंटाळशील? जेवढे नॅशनल हायवेला स्पीड ब्रेकर तेवढे ह्या रस्त्याला आहेत. सगळीकडे मंदिर आहे ना इकडे, प्रत्येक ठिकाणी मंदिर आहे एरियात.
दुसरे आकाश आहे.
श्रीरामले सर्व जेवण. बकऱ्या बघ बकऱ्या.
नाही, त्या लोकांनी कधी बकऱ्याच बघितलं.
डीजे लावलाय.
बकरे बकरे. चार जण आला ना.
आलेले पण
बारीक आहे.
ए बाई, आखो ही आखो में पकड.
कुठे आलेले आता?
डोले फोडन देतो एवढा एवढा घे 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 करत आहे.
अरे बाबा गप ना. गप.
बाजारपेठ आहे काही? हे बाजारपेठ आहे. तर मंडळी समाधी मठाजवळ आहेत. आता आपण दुसऱ्या मंदिराजवळ आहे, दादाला सोडाय. सो आता आपल्याला 3 मंदिरे एक्सप्लोअर करायचे आहेत. हे बघा मंदिर, जगन्नाथाचं मंदिर आहे ना, सेम तसंच आहे. आज दिवसभर मंदिरच फिरायचे.
10 रुपये किलो घ्या, नारळ घ्या.
पुजारी आमची काय पूजा नाही अजून केलेली आहे पुजाऱ्यान, तसाच फिरतोय. चप्पल नाही आणल्यास? चप्पल काढून जाऊया,
नको चप्पल पण नाही
चप्पल घालून जाऊया. इकडे पण मंदिर आहे का पुढं? दान केलं
हे अशा गोष्टी दाखवायच्या नाही.
दाखवायच्या मुद्दाम. चला मंदिर आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये.
पाचशे अगरबत्ती तोडल्या.
दादा नारळ घ्या.
दरवाजे बघ कसले आहेत. पालख्या या साईडला 2.
हे घ्यायचं होतं आणि
नाही नाही, समाधी मंदिर आहे.
घड्याळाला तो वाजले 2:30 बरोबर. घड्याळाची नक्षी पण बघा सुंदर आहे. आणि हे पण बांधकाम ना जुन्या पहिल्या काळातलंच आहे, लाकडी बांधकाम.
केलं ना मग.
तर चला मित्रांनो, आज खूप झाले फिरून. सो मंदिरे फिरलेले आहे आणि अक्कलकोटचा सर्व परिसर आपण आजच्या दिवसामध्ये कव्हर केलेला आहे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. टाटा आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.